पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष पैलवान मेघराज कटके, महाराष्ट्र संघाचे उपाध्यक्ष
अरुण काका जगताप माजी आमदार, ज्यांनी 40 वर्ष या अहिल्यानगरसाठी खर्ची घातले, अहिल्यानगरचा ज्यांनी कायापालट केला आणि संग्राम भैयासारखं व्यक्तिमत्व जनमानसांच्या सेवेसाठी उभा केलं, ते सन्माननीय माजी आमदार अरुण काका आखाडा क्रमांक 2 वरती आलेले आहेत.
पैलवान कतुरे, पैलवान शिवाजी कराळे, महाराष्ट्र पैलवान अशोक भाऊ शिर्के, महाराष्ट्र अशोक भाऊ शिर्के कृपया कुस्ती लावण्यासाठी यायचे.
57 किलो फायनल लढत. सौरभ इगवे हात वरती करा सोलापूर विरुद्ध दिग्विजय पाटील कोल्हापूर. निळ्या पट्टीमध्ये अशी कुस्ती काकांच्या शुभहस्ते व मान्यवर मंडळींच्या शुभहस्ते माती आखाडा क्रमांक 2 वरती चालू होते.
एक अटीतटीची लढत चालू आहे. माती आखाडा क्रमांक 1 वरती
आणि काकांच्या चेहऱ्यावरती एक वेगळं तेज, प्रतिभा संपन्न व्यक्तिमत्व, निष्कलंक चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व, माजी आमदार काका.
परशुराम विवेक, सुरू करा कुस्ती.
हो, जाऊ नका
57 किलो सुवर्ण पदकाचा मानकरी कोण होणार?
मी सांगा ते झालं, पण जे स्टेजवर जातात ना बाजूला, ते जर तुम्ही बंद केली तर त्या व्यासपीठाचं हे नाही ना.
दोन्हीही चपळ चित्ते.
आता
दोनच कोचेस,
ब्ल्यू अंदाज,
रेड.
पुन्हा भारंदाज लावण्याचा प्रयत्न, पुन्हा भारंदाज. सौरव आघाडीवरती आहे,
बाउन्सरला तिथे गेटला बाउन्सर आहे ना याच्या बाजूला म्हणजे नाही, मी पोरं सांगू का नाव?
संधीचं सोनं करत आणि 10-0 संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान सौरव वेगे सोलापूर सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला 57 किलो वजन गटामध्ये आणि दिग्विजय पाटील रौप्य पदकाचा मानकरी ठरलेला. जोरदार टाळ्या दोघांसाठी, जोरदार टाळ्या. ही महाराष्ट्राचं भवितव्य आहे.
एक जबरदस्त कुस्ती चालू आहे.
दोघांसाठी जोरदार टाळ्या.
वा, ओमकार विरुद्ध किशोर.
पत्रकार मित्र छायाचित्र बंद लिहून घ्या.
57 किलो वजन गट तृतीय क्रमांकाची कुस्ती माती आखाडा क्रमांक 1 वरती चालू आहे. कोण होणार ब्रॉन्झ पदकाचा मानकरी?
भुजबळ सर, भुजबळ सर इकडे एक 2 मिनिटं भुजबळ सर.
हॅलो, माजी नगरसेवक.